तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी ऑपरेशन प्रहार मोहीम सुरू केली आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात येणाऱ्या हिवरखेड शहरामध्ये पोलिसांनी धडक कारवाई करून गोवंश प्राण्यांचे गोमांस विक्री करणाऱ्याविरुद्ध 4 नोव्हेंबर रोजी धडक कारवाई केली. हिवरखेड पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपी शेख नजीम शेख कासम हा गोवंश जातीची जनावरांची कत्तल करून गोवंश मांस विक्री करीत असताना त्यास रंगेहात अटक केली. या कारवाईत दरम्यान कत्तलीकरिता बांधून ठेवलेल्या गोवंश जातीच्या गोऱ्हा या सुरक्षा व देखभाल कामी गोरक्षण संस्था अकोट येथे रवाना करण्यात आले. फिर्यादी प्रवीण कुंजाम, पोलीस स्टेशन हिवरखेड यांनी दिलेल्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन हिवरखेड येथे अपराध क्रमांक 290/2025, कलम 325 भारतीय न्याय संहिता सहकलम 5(5) अ, 9(9) अ प्राणी संरक्षण अधिनियम सहकलम 11 प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपी शेख नाजिम शेख कासम, वय 25 वर्ष, राहणार कुरेशीपुरा, अडगाव बुद्रुक यास अटक करून पुढील तपास जळकोट पोलीस ठाणेदार गजानन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Pravin Kunjam हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकरसह दीपक रेडे, हिवरखेड.